नरखेड येथून आज एक शांतीचा आणि एकतेचा संदेश देणारा मोर्चा काढण्यात आला असून राजगिरी बौद्ध विहार येनिकोणी यांच्या वतीने आयोजित या शांती मोर्चातून बिहारमधील महाबोधी महाविहार येथे सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला.
या मोर्चामध्ये स्थानिक बुद्ध अनुयायांनी सहभाग घेत तहसीलदारांच्या माध्यमातून प्रधानमंत्री आणि राष्ट्रपती यांना निवेदन देण्याची मागणी केली आहे. या शांततेच्या आणि संविधानिक मार्गाने संघर्ष मांडणाऱ्या आंदोलनात भदंत धम्मसेन महाथेरो, सामाजिक कार्यकर्ते राहुल भाऊ गजबे आणि दिगंबर भाऊ डोंगरे यांची उपस्थिती महत्त्वाची ठरली. बौद्ध समाजाच्या श्रद्धास्थानांवरील अन्यायाविरोधात आवाज उठवत या आंदोलनाच्या माध्यमातून सर्वांना न्याय मिळावा असा ठाम आग्रह बुद्ध अनुयायांनी धरला आहे.
नरखेडमधून संवाददाता दिनेश तागडेची रिपोर्ट.
राजगिरी बुद्धविहार येनिकोणी तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त झालेला आहे विहाराला. त्या ठिकाणाहून एक शांती मार्चचं एक आयोजन करण्यात आलेलं आहे. काटोल आणि नरखेड तालुका सगळे उपासक उपासिका गोळा झालेले आहेत. मुख्य हा विषय असा आहे की बुद्धगयातील बुद्धगया महाविहार हे हिंदुवादी ब्राह्मणवादी लोकांच्या नियोजनात आहे. आमची मागणी एक अशी आहे की हे नियोजन बौद्धांच्या हाती आलं पाहिजे. पण हे नियोजन बौद्धाच्या हाती केव्हा येईल? जेव्हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द होईल आणि नवीन घटना, नवीन बॉयलास तयार होईल, त्यावेळेला बौद्ध प्रतिनिधी तिथे घेण्यात येईल. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तिथे जे पंडे आहेत, शेंडीवाले बाबा, ते विदेशातून येणाऱ्या लोकांना मिसगाईड करतात. मेन विहारामध्ये तिथे लिंगपिन ठेवलेली आहे, तिथे पाच पांडव आहे अशी चुकीची माहिती देतात. आणि ज्या भगवान बुद्धाने जिवंत लोकांचा विचार केला तिथे मेल्या लोकांचं श्राद्ध होते, पिंडदान होते, लोकांना खोटं बोलण्यात येते, लुबाडण्यात येते, मिसगाईड करण्यात येते. हे सुद्धा बंद व्हावं. मग भगवान बुद्धाने हाच संदेश दिला का? बाबासाहेबांनी हाच संदेश दिला का? भगवान बुद्धाने त्रिशरण सांगितलं, भगवान बुद्धाने पंचशील सांगितलं, भगवान बुद्धाने अष्टांगिक मार्ग सांगितला. हाच विचार राजा सम्राट अशोकाच्या माध्यमातून विदेशामध्ये गेला. त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी बौद्ध भिक्षू झाले आणि श्रीलंका देशामध्ये जाऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. आमचं म्हणणं एकच आहे की हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झाला पाहिजे, नवीन बॉयलास तयार झाला पाहिजे आणि जिथे हिंदू कलेक्टर असतो, तो अध्यक्ष असतो, हे काही कंपल्सरी राहिलं नाही पाहिजे, हे बदललं पाहिजे. आणि आमचे हजारो भिक्षू बुद्धगयाला धरणा बसवलेला आहे. बिहार सरकार, केंद्र सरकार यांना मी अशी या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी आमच्या निवेदनावर विचार करावा आणि हे विहार बौद्धांच्या स्वाधीन करावं. जर तुम्ही याकडे जर दुर्लक्ष केलं, हा जर विचार तुम्ही डोक्यामध्ये महत्त्वाचा नाही मानला, बुद्ध जयंतीपर्यंत तुम्हाला आम्ही वेळ दिलेला आहे. बुद्ध जयंतीपर्यंत जर तुम्ही आम्हाला जर समाधानी केलं नाही तर हे आंदोलन पुढे उग्र होऊ शकते, पुढे मोठं होऊ शकते. आणि मग जर समजा विपरीत परिस्थिती जर घडली तर याला जिम्मेदार केंद्र सरकार राहील, बिहार सरकार राहील. हे धरोहर नुसतं बुद्धाची नाही, हे धरोहर भारताची आहे. भारतातलेच लोक बुद्ध विहाराला मानत नाही, भारतातीलच लोक बुद्धगयाला येत नाही, तर जगातील लोक बुद्धगयाला येतात आणि ज्याला उरुवेला म्हणतात, जे बुद्धगया म्हणतात, त्याचं दर्शन घेतात. आणि म्हणून हे महाविहार ब्राह्मण मुक्त, हिंदू मुक्त, पिंडदान मुक्त, कर्मकांड मुक्त झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. यासाठी आमचा शांती मोर्चा आहे. माझं काम नाही आहे, हे चळवळीचं काम आहे, हे धम्माचं काम आहे, हे बुद्धाचं काम आहे, बाबासाहेबांचं काम आहे, हे संविधानाचं काम आहे आणि आपल्या स्वाभिमानाची गोष्ट आहे, आपल्या अस्मिताचा आवाज आहे.
गेल्या दीड महिन्यापासून महाबोधी महाविहार जे बुद्धाचं आहे बुद्धगया येथील, तिथे देशासह विदेशातील बौद्ध बांधव भिक्खू संघ हे मोठ्या प्रमाणात आमरण उपोषण करत आहे.
म्हणून आपण या ठिकाणी सर्व आले. आता या ठिकाणी आपण माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण देणार आहोत.
लाखो लोक त्या ठिकाणी आंदोलन करत आहे. ती मागणी एक आहे की महाबोधी महाविहार ही बुद्धा बौद्धांना मिळाला पाहिजे. तुम्हाला माहिती सांगू इच्छितो की या बौद्ध विहारामध्ये तथागत सिद्धार्थाला बुद्धत्व प्राप्त झालं. इथून तथागताने संपूर्ण विश्वाला आणि जगाला शांततेचा, अहिंसेचा, करुणेचा, मानवतेचा संदेश दिला. इथूनच सम्राट अशोकाने या विहाराची निर्मिती केली. या ठिकाणच्या हे हे जे बौद्ध विहार आहे हे संपूर्ण जगातल्या बौद्ध बांधवांचं अतिशय महत्त्वाचं पवित्र स्थान आहे. आणि हे बौद्ध विहार बौद्ध एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यानुसार हे बौद्ध हे गैरबौद्धांच्या हातात आहे आणि व्यवस्थापन त्यांच्या हातात असल्यामुळं बहु बहुमताच्या आधारावर ते त्या ठिकाणी बसले आहे. त्या ठिकाणी बौद्ध सं धर्माच्या विपरीत कार्य होतात. त्या ठिकाणी पिंडदान, राख राख देणे आणि अशा प्रकारचे काम होत असल्यामुळे आणि तिथं खऱ्या अर्थानं भिक्खू संघाला स्थान नाही, त्यांना तिथं पूजा अर्चना करू दिला जात नाही. हा अन्याय आहे. ज्या ज्या धर्मियांचे धार्मिक स्थळं त्या त्या धर्मियांच्या लोकांकडे आहे, परंतु बौद्धांचं धार्मिक स्थळ, आंतरराज्य दर्जाचं धार्मिक स्थळ हे ते गैरब्राह्मण म्हणजे बौद्धांच्या हातात म्हणजे ब्राह्मणांच्या हातात आहे. हे अन्याय आहे. तेव्हा आम्ही संपूर्ण भारतीयांच्या वतीनं सरकारला विनंती करतो आहे की ताबडतोब एकोणीसशे एकोणपन्नासचा हा जुलमी कायदा रद्द करून तो संपूर्ण ताबा बौद्धांच्या हातात द्यावा आणि या देशामध्ये बौद्ध आम्ही अहिंसेच्या मार्गाने चालणार आहे, आम्ही शांततेच्या मार्गाने चालणार आहोत. बौद्ध समुदायाला न्याय द्यावा आणि मन माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आम्ही विनंती करू की एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा संसदेमध्ये रद्द करावा आणि बौद्धांचं विहार बौद्धांच्या हातात द्यावं, अन्यथा संपूर्ण भारतभर याच्या पलीकडे जाऊन मोठं आंदोलन करण्यात येईल. ही पाळी येऊ देऊ नका. आणि आमचं बौद्ध तुम्ही मान्य नरेंद्र मोदी साहेब जेव्हा विदेशात जातात तेव्हा सांगतात की मैं बुद्ध के भूमि से आया हूँ, मैं बुद्ध को नतमस्तक होता हूँ. तर ते आदर्श दाखवायचा असेल तर बौद्ध विहाराचा कायदा करावा आणि बौद्धांना द्यावा अशा प्रकारची विनंती करतो. आणि म्हणून आज आम्ही शांती मार्च काढलेला आहे, काटोलमध्ये काढला, काल नागपूरला झाला, संपूर्ण भारतात झाला आहे. म्हणून सरकारने ताबडतोब हा कायदा करावा आणि बौद्धांचं धम्म बौद्ध विहार हे बौद्धांच्या हातात द्यावा. धन्यवाद.